राज्य शासन व्हॉइस ऑफ मीडिया V O M international forum यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस व पॉझिटिव्ह जर्नलिझम अवॉर्ड दोन हजार चोवीस पुरस्कार वितरण सोहळा यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अमृता देवेंद्र फडणवीस, मंत्री मंगलप्रभात लोढा, हिंदी अभिनेते जॅकी श्रॉफ, आमदार हेमंत पाटील, सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, पुणे पोलीस उपायुक्त संदीप भाजीभाकरे, लोकशाही न्यूजचे संपादक विशाल पाटील हे होते. तसेच प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करण्यात आले. महाराष्ट्र भूषण अवॉर्ड दोन हजार चोवीसचे मानकरी व्यंकटेश जोशी, सीमा सिंग, वैभव वानखेडे, विजय दहिफळे, शिवाजी बनकर हे होते. तर पॉझिटिव्ह जर्नलिझम अवॉर्ड दोन हजार चोवीसचे मानकरी दिलीप वैद्य, सूरज कदम, संदीप खडेकर, बालोसा पाटील, वृषाली पाटील हे होते. आलेल्या मान्यवरांचा सत्कार व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे संदीप काळे, दिगंबर महाले, मंगेश खाटीक, विजय चोरडिया, अजित कुंकुलोल, सचिन मोहिते, सतीश पाटील, विजय कारंजेकर, मिलिंद टोके, अरुण ठोंबरे, हर्षद लोहारे, रोहित जाधव, रश्मी मारवाडी, सविता चंद्रे, कुमार कडलक, देवानंद बैरागी, अमर सोळंके तसेच व्हॉइस ऑफ मीडियातील पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काम कामगार आहेत मी आणि जस्ट आई बाबा का रिस्पेक्ट करने का, love your mother and father, बच्चों के लिए कुछ अच्छा छोड़ के जाने का, ये ये जिंदगी. बड़े बड़े चले गए, मालूम ही नहीं पड़ा. बोलते सिकंदर को बोलते हैं ना, कहा है मिट्टी को पूछ आज सिकंदर कहाँ है. तो अपने आप को वो बैलेंस करके चलने का, कुठे राहण म्हणजे जड़ से जुड़ के ही चल, उधर ही जाने का है. वही भाजीपाला अपन बन जाएंगे माटी बनने के बाद. तो ज़्यादा म्हणजे ताठ राहायचं नाही. मुंबईसारखं, मुंबईचं झाड आहेत ते वारा कितीही हो, ते त्यांना माहिती आहे कसं बेंड व्हायचं. तो बेंड हो जाने का, झुक जाने का, तो टूट जाएगा भाई. और अपना बच्चे लोग को संभालो, उनका फ्यूचर को संभालो. जितना झाड़ लगा सकता है, अभी थर्टी सिक्स डिग्री आ गया, थर्टी फोर डिग्री हो गया. पत्रकार आप लोगों को बराबर देना चाहिए, झाड़ पान की बात जरूर करना चाहिए, ताकि बच्चों के दिमाग में जाए कि उनको हम लोग क्या छोड़ के जा रहे हैं, हम लोग छोड़ के जा रहे हैं. We are responsible for the the pollution, the environment, everything. आम्ही मोठे आहेत आता, हम लोग का आधा पैर कबर में, अंदर कभी भी जाएंगे स्मशान में, ते काही हरकत नाही. पण मुलं आहेत त्यांचं, सबके घर में हमेशा बोलता हूँ एक टाइगर है, तो उसी तरह से सब टाइगर का ध्यान रखे, अपने बच्चे को देखो, उनका पैर पड़ो और घर से काम पे निकलो.
पत्रकार महामंडळ अ, याविषयी अ, स- अ, वि- सांगितलं गेलं की already it is in existence, फक्त फंड्स नाही आहेत. तर मला वाटतं अ, मी एवढंच करू शकते नॉन पॉलिटिकल असल्यामुळे की मी देवेंद्रजींना हा मेसेज देईन, मी त्यां- त्यांच्याशी फॉलोअप करीन तुमच्यासाठी.
आणि नक्कीच तुमच्या भल्यासाठी जे करायचंय ते देवेंद्रजी नक्कीच करतील. तुम्ही एवढंच मी म्हणेन की तुम्ही आम्ही हा तुम्ही चौथा स्तंभ आहात आपल्या लोकशाहीचा. तुम्ही आम्ही मिळूनच हा देश अजून पुढे घेऊन जाऊ शकतो, घडवू शकतो. मोदीजींचं जे स्वप्न आहे five trillion dollar economy for the country and one trillion dollar economy देवेंद्रजींचं स्वप्न फॉर महाराष्ट्र, हे फक्त तुमचं जर्नलिझम पूर्णत्वाला आणू शकतं. तर तुम्हाला यासाठी मी धन्यवाद देते की तुम्ही आमच्या बरोबर आहात आणि छोट्या मोठ्या चुका फोरसी करून त्याच्या मागे इंटेंट काय ते पाहून जर तुम्ही ही पत्रकारिता चालू ठेवली, आमचा साथ दिला, तर आपलं सर्वांचंच उत्थान होईल.
Nashik Today News, Nashik.